सणासुदीच्या धावपळीमध्ये जेव्हा हेअरस्टाईल करण्यासाठी वेळच नसतो अशा वेळेस आपण ही सोपी आणि सर्वांना जमेल अशी जुडा अंबाडा हेअरस्टाईल तुम्ही नक्की करू शकता. यासाठी समोरचे केस आहे त्यांचं मी दोन भागामध्ये पार्टिशन केलं, त्यामधल्या पुन्हा एका भागाचं अशा दोन भागाचे रोल करून घेतले आणि पाठीमागच्या रोलमध्ये समोरचा जो रोल आहे किंवा पुढचा रोल आहे ते असे ॲड करत गेलेली आहे आणि केसांचं छान अशी कमान बनवून घेतलेली आहे. आता ही हेअरस्टाईल ट्रॅडिशनल आहे आणि आपल्या जेव्हा ट्रॅडिशनल लुक असतात किंवा जेव्हा सणवार असतात अशा वेळेस ह्या हेअरस्टाईल खूप सुंदर दिसतात. हा ट्विस्ट केलेला भाग आहे तो पिनाने पाठीमागे सिक्युअर करून घ्यायचा. त्यानंतर अगदी दुसऱ्या बाजूला सुद्धा असेच दोन भाग करायचे, पाठीमागच्या रोलमध्ये पुढचा रोल ॲड करत जायचा आणि इकडे सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने एक छान अशी उंच दिसणारी कमान बनवून घ्यायची. त्यानंतर हा भाग सुद्धा पुन्हा मी क्लिपने एका सिक्युअर केलेला आहे. आता तुम्ही बघाल इथे सुंदर अशी आपली समोरची हेअरस्टाईल झालेली आहे. जर तुमचं कपाळ मोठं असेल तर छोटेसे असे फ्लेक्ससुद्धा काढून घ्या. समोरची हेअरस्टाईल झाल्यानंतर पाठीमागे पुन्हा जे केस राहत आहेत ते छान विंचरून घ्यायचे. विंचरून घेतल्यानंतर हाताने आजूबाजूचे छोटे छोटे केस आहेत ते सुद्धा गोळा करून घ्यायचे आणि एका ब्लॅक कलरच्या रबर बँडने हे केस सिक्युअर करून घ्यायचे. म्हणजेच आपल्याला इथे एक पोणी बांधून घ्यायची आहे. पोणी थोडीशी टाईट बांधून घ्यायची. त्यानंतर इथे वापरणार आहे डोनट. डोनटमुळे केसांना छान बाउन्स येईल आणि आपली हेअरस्टाईल अगदी उठून आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. डोनट 3 ते 4 बाजूनी यू पिन्सने असं सिक्युअर करून घ्यायचा, जेणेकरून केसाचं वेट जरी डोनटवरती पडलं तर ते पुन्हा हलू नये. त्यानंतर उरलेले हे पोणीचे केस आहे ते सर्व वरच्या दिशेने न्यायचे आणि डोनटसोबत हे पोणीचे केस आहे ते एका रबर बँडने सिक्युअर करून घ्यायचे. आता तुम्ही बघाल हा जो भाग बनलेला आहे त्यानंतर आजूबाजूला जे केस उरलेले आहेत ते पुन्हा गोळा करून पुन्हा खालच्या दिशेने आणायचे आणि डोनट आणि रबर बँड पूर्ण लपवून घ्यायचा. त्यानंतर उरलेले छोटे केस आहेत ते सुद्धा एका छोट्या रबर बँडने पुन्हा सिक्युअर करून घ्यायचे, म्हणजेच आपला डोनट किंवा हे केस आहेत ते जास्त हलणार नाहीयेत. त्यानंतर तो भाग पिनाने पुन्हा मी सिक्युअर करून घेतला आणि बाकीचे उरलेले केस आहे ते वरच्या दिशेने घेऊन गेली. वरच्या दिशेने गेलेले केसांचं जे टोक आहे तिथे सुद्धा एक पिन लावून घेतली आणि वरचा जो माझा पिंक कलरचा रबर बँड दिसतोय तर तो दिसू नये यासाठी हाताने पुन्हा केस कव्हर करून घेतले आणि हा झालेला आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि युनिक असा आंबाडा किंवा जुडा हेअरस्टाईल. हेअरस्टाईलला सुंदर लुक येण्यासाठी इथे मी कानातले जे झुमके आहेत किंवा जो ब्रॉच आहे तो वापरलेला आहे आणि त्याला एका यू पिनने सिक्युअर केलेला आहे. तर you pin अशी आपल्या आंबाडामध्ये किंवा जो जुडा बनवलेला आहे त्याच्यामध्ये अशी खोचून द्यायची. सेंटरला खोचल्यामुळे हा एकदम अट्रॅक्टिव्ह आणि कमी वेळामध्ये होणारा आणि इतरांपेक्षा युनिक दिसणारा हा जुडा किंवा आंबाडा हेअरस्टाईल झालेली आहे. तर मैत्रिणींनी ही हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणखी कोणत्या पद्धतीचे हेअरस्टाईल बघायला आवडतील, आपले साडी ड्रॅपिंगचे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघत असता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि इतकं प्रेम देता त्याबद्दल सुद्धा खूप मनापासून आभार आहे. आणि चला भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. मस्त राहा, खुश राहा आणि शिकत राहा.